महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं मतदान जे आहे ते सध्या चुरशीनं सुरू झालेलं आहे. मी सध्या कराड तालुक्यातील काले गावात, अर्थात हे गाव दक्षिणमध्ये येते आणि या ठिकाणी मोठ्या चुरशीनं मतदानासाठी सध्या मतदान करण्यासाठी महिला वर्ग जो आहे तो काले गावात मोठ्या प्रमाणात सध्या बाहेर आलेला आहे. मतदानाचा हक्क बजावून काही महिला परतताना आपल्याला दिसत आहेत, तर दुसरीकडे मतदान केंद्रावरती काही महिला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघालेल्या आहेत. हे कालेगावातले दृश्य पाहत आपण कालेगावच्या मतदान केंद्राच्या बाहेरचे दृश्य पाहत आहे. कडेकोट सध्या बंदोबस्त इकडे पोलिसांचा ठेवण्यात आलेला आहे, तर जवान देखील इकडे आपण ते तैनात करण्यात आलेले आहेत. कडेकोट बंदोबस्त आहे आणि या कडेकोट बंदोबस्तामध्ये सध्या मतदानाची जी प्रक्रिया आहे ते काले मतदान केंद्राच्या बाहेरील आपण दृश्य पाहत आहे. कशा प्रकारे इकडे बंदोबस्त आहे आणि मतदानाची जी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे सध्या कालेगावमध्ये सुरू आहे. कराड दक्षिणमधील कालेगावामध्ये मी पोहोचलोय. तेथील सध्या आपण दृश्य पाहत आहे. मोठ्या उत्साहाने मतदानासाठी सध्या मतदार जे आहेत ते आपल्या घराबाहेर पडलेले आहेत, मतदान केंद्रावर येत आहेत. मतदान केंद्राच्या बाहेरची ही आपण दृश्य पाहत आहे. हे कराड दक्षिणमधील काले येथील गावचे पण दृश्य पाहत आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार जे आहेत ते मतदान केंद्रावर सध्या पोहोचलेले आहेत. काले गावातून आपण दृश्य पाहत आहे. विधानसभेसाठी महाराष्ट्र राज्यात आज मोठ्या चुरशीनं मतदान होते. मी कराड तालुक्यातील काले या गावात पोहोचलेलो आहे. मतदारांचा उत्साह जो आहे तो काले गावामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आज सकाळपासून दिसतो. मतदारांच्या मोठ्या इकडे रांगा लागलेल्या आहेत. प्रामुख्याने महिला वर्ग जो आहे तो मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बाहेर पडलेला आहे. मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. तर शांततेने मतदानाची प्रक्रिया आहे ते सुरू आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे, कारण राजकीयदृष्ट्या जागृत गाव म्हणून काले गावाची ओळख आहे आणि याच गावामध्ये सध्या मतदार राजा आहे तो आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसतो. कराड दक्षिणमधील जी निवडणूक आहे ते राजकीय दृष्ट्या या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालं आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. 342 मतदान केंद्रावर 3,15,000 मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा आज हक्क बजावणार आहे. मतदार राजानं कराड दक्षिणसाठी कोणता कोणता आमदार निवडलेला आहे किंवा कोणाला घरचा रस्ता दाखवला आहे हे आता 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र दिग्गज नेत्यांची यामध्ये आता कसोटी लागली आहे. माजी मुख्यमंत्री कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण तर दुसरीकडे भाजपचे डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यामध्ये मोठी काटोची टक्कर होणार आहे. या दोन्ही दिग्गज नेत्यांच्यासाठी, या अतुल भोसले यांच्यासाठी अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा कराडला झालेल्या होत्या, तर दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी सतेज उर्फ बंटी पाटील यांची देखील कराडला सभा झालेली होती. त्यामुळे मतदार राजाने कोणाला स्वीकारले आणि कोणाला नाकारले हे आता आज 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र काले येथे सुरळीतपणे मतदानाची प्रक्रिया सुरू असून महिला वर्ग मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बाहेर पडलेला आहे आणि आज 20 नोव्हेंबरला मतदान होत आहे, 23ला याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे नक्कीच पुन्हा तिसऱ्यांदा पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिणेवर निवडून येणार का, हॅट्रिक साधणार का, किंवा भाजपचे अतुल बाबा भोसले नवा इतिहास घडवणार का, हे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी काले येथून. इकडे पोलिसांचा देखील आपल्याला तगडा बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतो. कराड दक्षिणमधील जागृत असं काले हे गाव मानलं जातं आणि मोठ्या उत्साहाने मतदार राजा आहे तो आज सकाळपासूनच आपली मतदानाची प्रक्रिया आहे ते राबवण्यासाठी सध्या बाहेर पडलेला आहे. काले येथील दृश्य पाहत आहे. दोन दिग्गज नेत्यामध्ये सध्या काटोकी टक्कर जी आहे ते कराड दक्षिणमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. 3,15,000 मतदार कराड दक्षिणमधील आहेत, ते आपला मतदाराचा हक्क आज बजावणार आहेत. एकूण 342 मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. हे काले येथील मतदान केंद्रावरचे आपण दृश्य पाहत आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी वयोवृद्ध महिला देखील इकडे आलेल्या आहेत. कालेच्या मतदान केंद्रावरून आपले दृश्य पाहत आहेत.
इकडे या.
काले येथील मतदान केंद्रावर मतदारांचा उत्साह आहे, मोठ्या प्रमाणात आहे. जे मतदार आहेत ते कशा पद्धतीने बाहेर पडलेत, मतदान केंद्रावरच्या ज्या रांग्या आहेत त्याची सध्या आपण काले येथून सध्या दृश्य पाहत आहे. काले गावामध्ये मतदारांचा, कराड दक्षिणमध्ये हे गाव येतं आणि मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. प्रामुख्याने महिला वर्ग आहे तो मोठ्या संख्येने मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यासाठी सध्या आपल्या घराबाहेर पडलेला आहे. काले गावातून आपण हे दृश्य पाहत आहे.